राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा
या पद्धतीने रोजगार निर्माण करायला पाहिजे, तो केला गेलेला नाहीये. शासनाने तरुणांना रोजगार दिला गेला पाहिजे, परंतु शासन नुसतं फसवणूक करतंय, फसवणूक करतंय. कोणत्याही प्रकारची प्रक्रिया आतापर्यंत पूर्ण केलेली नाही आहे. आपण जर पाहिलं असेल, 2 दिवसापूर्वी इंटरनॅशनल एअरपोर्टवरती भरती चालू होती 2700 जागांची. त्या ठिकाणी पहिल्या टप्प्यात 300 जागांसाठी जवळजवळ 25,000 तरुण त्या ठिकाणी आले होते. महाराष्ट्रामध्ये लाखो तरुण असे बेरोजगार आहेत. दरवर्षी 2 कोटी जनतेला, तरुणांना रोजगार देणे होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.